नमस्कार मित्रांनो, कुक्कुटपालन म्हटलं की सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे खाद्याचा. खाद्याचा खर्च जर तुम्ही कमी केला तर आपल्याला कुक्कुटपालन व्यवसाय हा खूप चांगल्या प्रमाणात परवडतो. कुक्कुटपालनामध्ये खाद्य जर म्हटलं तर आपण विकतचं खाद्य वापरू शकतो किंवा बाकीचं पण आपण जसं आपण हे पाहतोय की नॅचरल पद्धतीने जे लावलेलं आपण ते पण आपण देतो. तर कुक्कुटपालनामध्ये खाद्यासाठी आपण कोबी लावलेला आहे, फ्लावर लावलेला आहे, पालक आहे, मेथीघास आहे, टोमॅटो आहे. आपण पपईची पण काही झाडं लावलेली तुम्ही पाहू शकता. पपईचे जे झाडं लावलेत ते आपण उन्हाळ्याच्या नियोजनासाठी लावलेले आहेत आणि हे बाकीचं जे आहे ते आता आपण पावसाळ्याच्या नियोजनासाठी लावलेले आहेत. आणि पलीकडे तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे मेथी घास लावलेला आहे. हे पूर्ण क्षेत्र आपण 8 गुंठ्याच्या आसपास गुंतवलेलं आहे. आपल्याला मार्केटवरून वेस्टेज आणणं शक्य होत नाही, कारण आपल्याला मार्केटमध्ये जाण्यासाठी एक माणूस पाहिजे. तिथे जाऊन 2-3 तास कोणाकडे माल भेटतोय नाही भेटतोय, खराब झालेला आहे किंवा रेट जास्त असतील तर आपल्याला माल भेटत नाही. त्याच्यामुळे आपण आपला फार्म जो आहे तो शेजारीच आहे. इकडे तुम्ही कंपाऊंड किंवा इकडे गेट पाहू शकता. तर याच्या पलीकडे आपण 1 एकरचा फार्म केलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण कोंबड्या सोडलेल्या आहेत. तर त्यांना आपण इथूनच यांचा पाला कटिंग करून असेल किंवा मेथीघास असेल, इकडे तुम्ही पाहू शकता आपण कटिंग करून ठेवलेला आहे आता मेथीघास आणि पालक, हे थोड्या वेळाने आपण त्यांना टाकणार आहे. आपल्याकडे जवळपास 2 ते 3 हजार कोंबड्या आपल्याकडे नेहमी असतात, त्याच्यामुळे त्यांचा खाद्याचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, म्हणून आपण हे लावलेलं आहे. आता आपण बरेचसे लोक म्हणतील की तुम्ही बागायती भागामध्ये हे लावलेलं आहे तर तुम्हाला खर्च जास्त होईल. आता सध्याला जो आहे तर तो पावसाळा आहे, त्याच्यामुळे आपण ह्यांना फक्त 2 वेळेस पाणी दिलेलं आहे, कारण पावसाच्या पाण्यावरतीच हे आलेले आहेत सगळे हे. आणि ह्यांना औषध वगैरे फवारणी पण आपण केलेली नाही, कारण आपण हे कोंबड्यांसाठी ठेवलेलं आहे. जर रेट जास्त असेल तरच आपण ते मार्केटला देणार आहे, नाहीतर आपण हे कोंबड्यांसाठी वापरणार आहे. कधी पण आपण चांगला माल जरी आपण काढला याच्यामध्ये तरी 10% तरी आपल्याला जो असा माल असतो की जो आपल्याला बदला म्हणून असतो, तर तो आपण मार्केटला न लावता आपण तो कोंबड्यांना वापरू शकतो. तसेच हे जे आहे ते आपण पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने करतोय, त्याच्यामुळे कोंबड्यांच्या शरीरामध्ये केमिकलचं प्रमाण जाणार नाही. तसेच आपण यांना कुक्कुटपालनामध्ये जे आपण तूस टाकलेली असती, आपण महिना सव्वा महिना आपण ठेवतो तूस, त्याच्यापासून आपल्याला खत तयार होत असतं. तेच खत आपण या कोबी फ्लावर असेल किंवा बाकीच्या जेवढ्या सगळ्या पालेभाज्या वगैरे आपण सगळं लावलेलं आहे त्याच्यासाठी आपण वापरतो, किंवा मेथीघास असेल त्याच्यासाठी. तर तिकडे तुम्ही पाहू शकता की टोमॅटो लावलेला आहे आपण. आता टोमॅटोचं सध्याला मार्केट जास्त आहे तर आपण तो मार्केटला लावणार आहे, आणि ज्यावेळेस त्यातला काही आपल्याला बदला निघेल किंवा काही थोडंफार खराब प्रमाणात निघेल तर तो आपण ठेवणार आहे आपल्याला घरी कोंबड्यांसाठी.
आपण ही पपई लावलेली आहे. आता हे पपई लावलेलं आपण 1.25 महिन्याचं झाड झालेलं आहे. ही प्रत्येक आपण हे पूर्ण एवढा एरिया जो आहे, पलीकडे मेथी घास पण आहे किंवा इथला पण भाग आहे ना, त्या भागामध्ये पूर्ण पपई लावलेला आहे. म्हणजे उन्हाळा ज्यावेळेस असेल त्यावेळेस पपईची झाडं उंच होतील, त्याची थोडे प्रमाणात सावली पण पडेल, त्यामुळं जे बाकीची पिकं जास्त उन्हामुळे येत नाहीत तर ती येऊ शकतात किंवा ह्याची पपई आपण मार्केटला लावू शकतो. जे काही बदला असेल किंवा काही खराब झालेला माल असेल आपण तो कोंबड्यांना टाकू शकतो. तसेच तुम्ही इथं टोमॅटो पाहू शकता. परत आपण इथं पालक पण लावलेले आहे, ती पण कोंबड्यांसाठी खूप चांगली असते आणि खूप पौष्टिक असते. तसेच आतमध्ये आपण गवार लावलेले आहे, भेंडी लावलेली आहे, तसेच कांदा असेल किंवा बाकीच्या सगळ्या शेपू असेल किंवा बाकीच्या आणखी मिरच्या वगैरे पण लावलेल्या आहेत, ढोबळी मिरची लावलेली आहे. आपल्याला घरगुती खाण्यासाठी सुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीने जितकं आपल्याला मार्केटवरून आणण्याची गरजच नाही पडली पाहिजे. जर आपण शेतकरी आहे आणि आपल्याकडे थोड्या प्रमाणात जर शेती असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने असंच केलं पाहिजे की आपला थोडा का होईना भाग, जिथं 1-2 गुंठे जरी असले तरी आपण त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या लावल्या पाहिजेत, जेणेकरून आपण मार्केटवरून न आणता आपण स्वतःच ते स्वतःसाठी केलं पाहिजे. आपण बरेचसे शेतकरी असे असतात की त्यांच्याकडे शेती असते पण त्यांना कोथिंबीर असेल, मेथी असेल, शेपू असेल किंवा बाकीच्या जेवढ्या आपण असतील, तुम्हाला वांगी वगैरे असतील, ते सुद्धा तुम्हाला मार्केटवरून आणावं लागतात. पण सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही थोड्या भागात का होईना आपण लावलं पाहिजे आणि स्वतः जर ऑर्गॅनिक पद्धतीने बनवून खातोय तर ते खूप चांगलं आहे. आपण इकडे पाहू शकता की आपण चवळी लावलेली आहे, इकडे फ्लॉवर आहे, परत इकडे बाकीचा आणखी भोपळा वगैरे लावलेला आहे, वांग्याची झाडं आहेत आणि पाठीमागे जर पाहिलं तुम्ही तर ते मेथी घास लावलेला आहे. आपण कोंबड्यांसाठी जर म्हटलं तर आपण इथे टोमॅटो पण लावलेला आहे, जे थोड्या प्रमाणात रोप आपली शिल्लक राहिली होती तर ती पण आपण इकडे लावलेली आहे. तर आपण इथे दररोज 2 वाफे कटिंग करतो मेथी घासाचे. मेथी घास जो लावलेला आहे तो आपण 3 वर्षावाला लावलेला आहे आणि म्हणजे 3 वर्षावाला म्हणजे की एकदा जर आपण याची एकदा जर लावलं याचं बी तर हे 3 वर्ष मेथी घास चालतो. आणि आपण याची दररोज 2 वाफे कटिंग करतो दररोज. तर आपण ज्यावेळेस इथं 8व्या दिवशी येणार आहे तोपर्यंत मेथी घास पूर्ण वाढ झालेला असतो. म्हणजे इथं आपल्याला कोंबड्यांसाठी जर महत्वाचं जर म्हटलं तर मेथी घासातून प्रोटीन चांगल्या प्रमाणात मिळत असतात, त्यामुळे अंडी देण्याचं प्रमाण त्यांचं चांगलं राहतं, व्हिटॅमिन ई असतं याच्यामध्ये, तर तो पण एक खूप फायदा आहे कोंबड्यांसाठी. म्हणजे आपल्याला विकतचा खाद्याचा खर्च कमी होतो आणि आपल्याला दररोज कटिंग केलं तर आपल्याला तेवढीच वाढ होणार आहे, त्याच्यामुळं तो पण आपला खर्च कमी होतोय खाद्यावरचा. आणि आपण हे कटिंग केलेलं जे आहे ते आपण पलीकडे आपला जो फार्म आहे मुक्त संचार 1 एकरचा, तर त्याच्यामध्ये आपण टाकत असतो. त्यामुळं कोंबड्यांना पूर्ण नॅचरल फीड भेटतंय त्यांना आणि ते खूप हाय क्वालिटीचं पण राहतंय.
ठीक आहे. आपण ऑर्गॅनिकमध्ये अजून एक गोष्ट केलेली आहे की आपण जे हे आपलं कंपाऊंड आहे याच्या कडेने आपण हे भोपळ्याची बिया लावलेल्या आहेत. भोपळा जो आहे तो खूप कमी खर्चामध्ये आणि लवकर वाढ होणारा असतो आणि खूप पौष्टिक राहतो. तर हे आपण पाहू शकता, इकडे लावलेलं आहे, इकडे इकडे अशी. तर हे जे झाडं आहेत आता, तर ह्यांचे वेल जे आहेत तर हे कंपाऊंड वरती जाणार आहेत आणि याचे आपल्याला भोपळे कोंबड्यांसाठीच होतील किंवा जर मार्केट रेट जास्त असेल तर आपल्याला तो विक्रीसाठी पण होतो. पालक टाकली, तसेच आपण शेवग्याचा पाला टाकतोय. शेवग्याचा पाला आपण कट करताना अशा पद्धतीने टाकतो की ज्या फांद्या खाली आलेल्या आहेत त्या आपण तोडतो, कारण याची जी शेंगा लागणार आहे त्याच्या याला तर त्या खाली जमिनीलाच टेकतात. त्याच्यामुळे आपण शेवग्याचा पाला जो आहे तो आपण खाली आलेला काढतो. तसेच आपण अजून एक करतो की दोन झाडांमध्ये जे फांद्या येतात या फांद्या आपण कट करतो. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला झाडाला काही प्रॉब्लेम होत नाही किंवा आपल्याला उत्पादनावरती काही प्रॉब्लेम होत नाही आपल्याला. तर आपण अशा पद्धतीने शेवगा पण टाकत असतो. आता आपण दिवसभर कोंबड्यांना मुक्तमध्ये आहे तर त्यांचा आता पोट बऱ्यापैकी भरलेला आहे, पण तरी पण कोंबड्या खूप आवडीने शेवग्याचा पाला खात असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे काही कुक्कुटपालनासंदर्भात काही प्रश्न असतील, काही तुम्हाला अडचण येत असतील तर ते तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. तसेच आपला ट्रेंडिंग मातोश्री फार्म हा यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.